देशाची भरभराट व्हावी, म्हणजे आर्थिक भरभराट व्हावी, देशातली उद्यमशीलता वाढावी, तरुण असतील किंवा अन्यही नागरिक असतील तर त्या प्रत्येकाच्या हाताला काम मिळावं आणि त्यातून संपूर्ण समाजाचं एक आर्थिक उन्नयन व्हावं, अशी जगातल्या प्रत्येक पक्षाची एक धारणा असते आणि प्रत्येक सरकारचं मुळात ते एक कर्तव्य पण आहे. पण congress पक्षाने यावेळेला लोकसभा निवडणुकीसाठी जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे तो लक्षात घेतला तर देशात बेरोजगारी कशी वाढावी किंवा कशी वाढवता येईल याचं अत्युत्कृष्ट मार्गदर्शन congress पक्षाने केलेलं आहे. पंतप्रधानांनी या मॅनिफेस्टोतल्या एका गोष्टीवरती टीका केली म्हणून आता देशभर काहूर माजवलं जातंय, परंतु पंतप्रधानांनी सूचित केलेल्या गोष्टीपेक्षा सुद्धा अन्य काही घटक या मॅनिफेस्टोमध्ये जे आहेत ते संतापजनक तर आहेतच, परंतु बेरोजगारीला चालना देणारे आहेत, म्हणून काँग्रेसच्या धोरणांकडे नीट बघावं लागेल. नमस्कार, gojoscope मध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लोकसभेसाठीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान झालेलं आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं मतदान आता होणार आहे. पंतप्रधानांनी कालच एका सभेमध्ये एक वक्तव्य केलं, म्हणजे या देशाची congress असं म्हणतंय की congress सत्तेवर आलं तर या देशातली सगळी संपत्ती, ती लोकांची संपत्ती घेऊन ती एकत्र करून ती सर्व समाजाला वाटली जाईल, ती मुसलमानांना वाटली जाईल वगैरे वगैरे पंतप्रधानांचं एक वक्तव्य आहे आणि त्याच्यावरून आता देशात हा गोंधळ सुरू झालेला आहे. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना त्यांनी एक विधान केलेलं होतं की देशाच्या साधन सामग्रीवरती देशातल्या मुस्लिम समाजाचा, मुस्लिम घटकांचा पहिला हक्क आहे. त्यावेळेला काही वाद झालेले होते, म्हणजे आत्ता पंतप्रधान बोलले म्हणून वाद होतात असं नाही, त्याही वेळेला वाद झालेले होते. पण मनमोहन सिंग यांचं ते विधान सुद्धा आक्षेपार्हच होतं. एरवी संविधान किंवा घटना म्हणून गळा काय हे करणारे, आरडाओरडा करणारे सगळे घटक त्याचं विश्लेषण करत नाहीत. घटनेत असं कुठे दिलंय की एका विशिष्ट समुदाय, मग तो मुसलमान असं नाही, अन्य कुठलाही असेल तर त्याचाच अग्रक्रमाने हक्क असेल, असं घटनेत कुठे दिलेलं आहे? मग त्यावेळेला मनमोहन सिंग यांची ती कृती किंवा ते विधान हे घटना सरपास करणारच नव्हतं का? पण congress आपला तो बाब्या या न्यायाने काँग्रेसने त्याच्याकडे डोळेझाक केली आणि आता पंतप्रधानांनी तोच कोट दिल्यानंतर त्याच्यावरती मात्र वादंग होत आहेत. म्हणजे हे सुद्धा आक्षेपार्हच आहे.
मग तेव्हा जर तुम्ही पाठिंबा दिला तर आजही पाठिंबाच द्यायला पाहिजे होता. पण असो, राजकीय भूमिकांमध्ये किंवा आता निवडणुकीच्या वातावरणात या गोष्टी होणार, परंतु त्याहीपेक्षा काँग्रेसनी जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे या निमित्ताने जरा तो जाहीरनामा आपण जर नीट तपासायचा ठरवला तर अत्यंत आक्षेपार्ह अशा काही गोष्टी त्याच्यात आहेत आणि त्यामुळेच काँग्रेसच्या भूमिकेबाबत किंवा आर्थिक धोरणांबाबत अत्यंत काय आक्षेपार्ह किंवा साशंकता निर्माण व्हावी अशीच गोष्ट या जाहीरनाम्यात दिसती आहे. पंतप्रधानांनी त्याचा उल्लेख म्हणजे मॅनिफेस्टो म्हणून केलेला आहे, म्हणून हा विषय जरा जास्त आपण गांभीर्याने बघूयात. त्यातले माझ्या मते दोन विषय जे आहेत ते अत्यंत आक्षेपार्ह आहेत. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये असं दिलेलं आहे की आत्ता जगात जे काही एकूण सगळा संघर्ष आहे तो लक्षात घेता म्हणजे भारताने खरं डिसार्ममेंटची भूमिका घ्यायला पाहिजे. आता ही भूमिका कोणाची आहे? डिसार्ममेंट तर हे पूर्वी आपण केलेलं होतंच की. मग इंदिरा गांधी होत्या त्यांच्या काळात आपण पहिल्यांदा पोखरणमध्ये टेस्ट केल्या, मग तेव्हा काँग्रेसने अशी भूमिका काय घेतली नव्हती? आणि आज त्याहीपेक्षा जग खूप पुढं आलेलं आहे. तुमच्या देशाची, समाजाची, इथल्या लोकांची सुरक्षितता ही प्राईम गोष्ट आहे. अशा काळामध्ये तुम्ही अशा स्वरूपाची भूमिका मांडूच कशी शकता? म्हणजे ही मुळात भूमिका ही या देशातल्या एखाद्या पक्षाची आहे हेच निंदनीय आहे. चहूबाजूला आपल्या शत्रू बसलेला आहे, तो नेहमी काही कारवाया करतो आहे, हे वारंवार दिसतं आहे आणि तरीसुद्धा तुम्ही शस्त्रसिद्ध व्हायचं नाही, आपण त्यापासून लांब गेलं पाहिजे, ही भूमिका ही या देशातल्या पक्षाची असूच कशी शकते, हा पहिला आक्षेपार्ह भाग आहे. असो, पण आता थोडा बॅकड्रॉप आपण याचा लक्षात घेऊ. गेल्या 10 वर्षामध्ये आणि विशेषतः गेल्या 5 वर्षामध्ये संरक्षण सिद्धतेमध्ये भारताने फार मोठी झेप घेतलेली आहे. ती फक्त आपण संरक्षण सिद्ध आहोत असा भाग नाही आहे, तर या म्हणजे ज्याला आपण काय लष्करी इक्विपमेंट्स म्हणतो, म्हणजे सुरक्षा विषयक जी सगळी इक्विपमेंट्स आणि साधनं आहेत, तर त्याच्या निर्मितीमध्ये भारताने मोठी झेप घेतलेली आहे. आणि त्यातही त्याची निर्यात आता गेल्या अर्थसंकल्पात ते आपण बघितलेलं आहे की 10,000 कोटी किंवा आणखी अशी ती वाढलेली आहे आणि पुढच्या काळात ती वाढणारच आहे. गेल्याच आठवड्यात आपण फिलिपिन्सला ब्राह्मोस विकलेली आहेत, म्हणजे तिथे ती सगळी इन्स्टॉलेशन्स आपण करून दिलेली आहेत आणि पुढच्या टप्प्यात ती होणार आहेत. आपलं तेजस जे लाईट वेट एअर कॉम्बॅट आहे तर ते आपण देशांतर्गत बनवतोय आणि ते आता जगातल्या काही देशांना खुणावते, त्याच्यासाठी सुद्धा काही प्रमाणामध्ये आता आपल्याकडे डिमांड येते आहे. एक उदाहरण सांगतो, म्हणजे पुण्यातली आपली कंपनी आहे कल्याणी फोर्ज, तर तोफा बनवण्यासंदर्भामध्ये त्यांचे आता काही प्रयोग सुरू आहेत आणि त्यांना त्या स्वरूपात काही यशही आले आणि त्यांना युरोपातल्या काही देशांकडून मागणी येते आहे.
टाटा या क्षेत्रात आलेले आहेत. काही सॉफ्टवेअर्स आणि त्या पद्धतीचं काम टाटाच्या कंपन्या करतायत. संरक्षण या विषयातच आता स्टार्टअप्स मोठ्या प्रमाणावरती आलेली आहेत. म्हणजे ती तमिळनाडूत आहेत, बंगळुरूमध्ये आहेत, तशी महाराष्ट्रातही आहेत, इतरत्रही आहेत. पण विशेषतः मी या तीन राज्यांचा उल्लेख केला, इथं ही स्टार्टअपची संख्या मोठी आहे. सांगायचा मुद्दा यातला असा आहे की आता या क्षेत्रामध्ये सुद्धा रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणावरती निर्माण झालेल्या आहेत आणि त्या पुढच्या काळात वाढणारच आहेत. मग या संरक्षण सिद्धतेपासून आपण बाजूला जायचं असेल याचा अर्थ हे सगळे उद्योग बंदच केले पाहिजेत किंवा बंद करावेच लागतील. कारण तुम्ही काही निर्माणच करणार नसाल तर या सगळ्या इन्स्टॉलेशनचा उपयोग काय? म्हणजे थोडक्यात तुम्ही या क्षेत्रात आत्ता जे रोजगार निर्माण होत आहेत ते बंद करा, असंच काँग्रेसला सांगायचं आहे. हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. मग हे फक्त संरक्षण सिद्धता म्हणून होतं का? एक दुसरा भाग की आम्ही आमची संपत्ती सगळी या देशातल्या नागरिकांची, म्हणजे विशेषतः जो श्रीमंत वर्ग आहे त्यांची संपत्ती आम्ही काढून घेणार आणि त्याचं ते वेल्थ डिस्ट्रीब्युशन आम्ही करणार. मुळात कुठल्याही सरकारला अशा स्वरूपाचा अधिकार असतो का, हाच मुळात प्रश्न आहे. सरकारने संपत्ती निर्मितीला चालना दिली पाहिजे असं अपेक्षित आहे. इथं उलट आहे, आम्ही संपत्ती काढून घेणार असला आचरटपणा माओनी 1960च्या दशकात केलेला होता. त्याचं काय झालं हे आपल्याला माहिती आहे. आणि आत्ता सुद्धा म्हणजे हे जे राहुल गांधींच्या काँग्रेसच्या मॅनिफेस्टोमध्ये नमूद केलेलं आहे, तर हा प्रयोग 2014 साली शी जिनपिंग यांनी केलेला आहे. साम्यवादी अर्थव्यवस्थेपासून, म्हणजे मुळात तिथं ती साम्यवादी अर्थव्यवस्था आहे का याच्यावरच वाद आहेत, पण सरकार साम्यवादी आहे आणि त्यांची धोरणं लक्षात घेतली तर ती साम्यवादी आहेत अशी आपण मान्य करू. पण तिथून आता आपण समाजवादी अर्थव्यवस्थेकडे गेलं पाहिजे असं त्यावेळेला त्यांनी सूचित केलं आणि नंतर त्या स्वरूपाची धोरणं काही राबवायला सुरुवात केली. त्याची रिसेंटमेंट मोठी आली आणि चीनी उद्योजकांनीच चीनमधली गुंतवणूक हळूहळू हळूहळू बाहेर करायला सुरुवात केलेली होती. त्यालाही आता एक दशक होत आलेलं आहे. म्हणजे चीनचं आर्थिक डिबॅकल आत्ता आपण पाहतो आहे ते within a day or two असं नाही आहे किंवा एखाद्या वर्षातलं हे ते आहे असंही नाही आहे. त्याला एक दशकाची ही परंपरा आहे. आणि त्यातही पुन्हा शी जिनपिंग यांनी ही साम्यवादाकडून समाजवादाकडे जाणारी अर्थव्यवस्था स्वीकारायला सुरुवात केली आणि त्यांनी म्हणजे त्यांच्याकडे ते असं हे असतं की आमचं धोरण म्हणजे CPC आणि पॉलिट ब्युरोमध्ये, कम्युनिस्ट पार्टीच्या पॉलिट ब्युरोमध्ये त्यांनी त्याचं प्रेझेंटेशन दिलं. आता ते त्यांचं धोरण हे त्यांच्या घटनेतही आलेलं आहे. मग ज्यांनी हे प्रयोग केले तेच मुळात डब्यात गेलेले आहेत, ते आपण आत्ता पाहतो आहे. तर असले नको ते उद्योग congress या देशात का करणार आहे? म्हणजे याच्यावरती आपण बोलायचंच नाही का? आम्ही एक मतदार आहे, आमची भूमिका आहे.
देशात संपत्ती निर्मितीसाठी आम्ही हे देणार आहोत असं congress कुठेही सांगत नाही. मग तुम्ही संपत्ती काढून का घेणार आहात? बरं, आम्ही तुम्हाला दरवर्षी 1 लाख रुपये या देशातल्या महिलांना देणार किंवा आणखी कोणाला तरी देणार आहे. अरे द्यायचं म्हणजे कुठून तरी आणावं लागेल. एकदा तुम्ही ह्या सगळ्या लोकांचं काढून घेतल्यानंतर पुन्हा संपत्ती निर्मिती करणार कोण आणि होणार कुठून आहे? 1990च्या दशकापर्यंत साधारणपणे आपल्याकडे परमिट राज अशी एक अर्थव्यवस्था होतीच आणि त्यावेळेला ब्रेन ड्रेन ही मोठी समस्या आपल्या देशामध्ये होती. आज ते ब्रेन ड्रेन वगैरे हे शब्दही कदाचित आपल्याला आठवत नाहीत. 1991च्या आर्थिक उदारीकरणानंतर देशात उद्योगांना ज्या पद्धतीनं मोकळीक मिळत गेली, हळूहळू आता त्यालाही 3 दशकं होत आली. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. अनेक धोरणं बदलली. या काळात आलेल्या सगळ्या सरकारांनी यथायोग्य पद्धतीनं त्याच्यामध्ये बदल करत नेलेले आहेत. मग हे चाक पुन्हा 1990च्या दशकात आणायचं आहे का? तर हा प्रश्न काँग्रेसचा नाही. आता हे लोकांनी मुळात हे लक्षात घेतलं पाहिजे की अशा पद्धतीच्या ध्येय धोरणातून साध्य काय होणार आहे. हे कुठल्या एका विशिष्ट समाज घटकासाठी म्हणून याचा विचार करून चालणार नाही. मग देशात धनवान हे फक्त हिंदू किंवा असे बिगर मुस्लिमच आहेत का? मोठ्या प्रमाणावरती ज्यांचे उद्योग आहेत ते मुस्लिम समाजातले नाही आहेत. मग congress सांगणार आहे का की आम्ही ह्या मुस्लिम उद्योजकांचे सुद्धा पैसे काढून घेणार आहोत? मी आता इथे कोणाची नावं घेत नाही, पण आपल्याला माहिती आहे. मग congress ते धाडस करणार आहे का? मग त्याचं तरी उत्तर हे rahulgandhi आणि त्यांच्या काँग्रेसला द्यावंच लागेल. जेव्हा पंतप्रधानांवर तुम्ही टीका करता तेव्हा तुम्ही याही गोष्टीच्या भूमिका स्पष्ट केल्याच पाहिजेत. आणि जर ते म्हणत असतील की हो, आम्ही मुस्लिम या जे उद्योजक आहेत त्यांचे आम्ही संपत्ती किंवा पैसे काढून घेणार नाही, मग तर ते अत्यंत आक्षेपार्ह असेल. पण त्यांनी त्याबाबतची भूमिका मांडलेली नाही. तेव्हा आर्थिक धोरणं त्यांची या जी मांडली गेलेली आहेत ही एका पद्धतीनं विचार करता हे देशाच्या सुरक्षेला धोका तर आहेच, परंतु दुसरीकडं देशातली उद्योजकता मारून टाकायचा कार्यक्रम congress राबवणार आहे असं congress त्यांच्या जाहीरनाम्यातून सांगतंय. मग आता आपण विचार केला पाहिजे की उद्योजकतेला चालना देणाऱ्या पक्षाला आपण पाठिंबा द्यायचा आहे की उद्योजकता मारून बेरोजगारीला चालना देणाऱ्या पक्षाला आपण मतदान करायचं आहे. हा थेट अगदी भूमिका इथं आपल्या स्पष्ट असल्याच पाहिजे. संपत्ती काढून घेण्या हा अधिकार कुठल्या पक्षाला किंवा कुठल्या सरकारला असू शकतो का? म्हणजे सम सर्टन कंडिशन्स आहेत. तुम्ही गुन्हेगार असलं पाहिजे किंवा गुन्ह्याचं स्वरूप कसं असलं पाहिजे वगैरे वगैरे, त्याचे काही लॉज आहेत. मग तुम्ही त्या सर्व उद्योजकांना गुन्हेगारच ठरवणार आहात का?
बरं, उद्योजक मोठाच असला पाहिजे असं काही बंधन नाही आहे. मध्यम स्वरूपाचा उद्योग करणारे असतात, लघुउद्योजक असतात, तेही पैसेच कमावतात. मग तेही गुन्हेगारच आहेत असं काँग्रेसला म्हणायचं आहे का? असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतात. मुद्दा असा आहे की संपत्ती निर्मिती करणारे सगळे घटक गुन्हेगार आहेत असं congress यात सांगत आहे आणि त्यांना आम्ही दंडित करणार आहोत असंही congress सांगत आहे. मग ही भूमिका मतदार म्हणून आपल्याला किंवा मान्य आहे का, हा प्रश्न आपण आपल्याला विचारला पाहिजे. कोण्या एकेकाळी म्हणजे आता अजूनही आपण कुठल्या पक्षाची जाहीरनामे काय आहेत हे मुळात बघत नाही, ते नीट वाचत नाही किंवा अभ्यासही करत नाही. पण पंतप्रधानांनी तो जो विषय मांडला तर त्याच्यावर जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा ह्या गोष्टी जेव्हा आम्ही बघितल्या, म्हणजे त्या आधीही मी बघितलेल्या होत्या पण त्याच्यावरती बोलायचं राहून गेलं होतं, पुन्हाही पंतप्रधानांच्या विधानांच्या निमित्ताने संधी आली म्हणून हा विषय आम्ही तुमच्यासमोर मांडतो आहे. तेव्हा हे राज्य व्हावे हे तो श्रींची इच्छा असं एक श्रीमंत योगी या देशात जे होऊन गेले, आपल्या मातीत होऊन गेले, त्यांनी सर्व समाजाच्या उन्नयनासाठी काम केलं आणि ते इतकं ललांभूत काम होतं की 400 वर्षांनंतरही तो राजा, तो श्रीमंत योगी आपल्या मनातून जात नाही. आणि इकडं मात्र बेरोजगारी व्हावी अशीच आमची इच्छा आहे असं सांगणाराही एक पक्ष या भूमीत आहे. हे केवढं दुर्दैव आहे. म्हणजे आज काँग्रेसच्या लोकांना ही टीका कठोर वाटेल, परंतु rahulgandhi किंवा त्यांचे पक्षश्रेष्ठी जे सांगतायत त्याचे अर्थ नेमके हेच आहे आणि नागरिक म्हणून आम्हाला हे मान्य नाही हे म्हणायचा अधिकार आम्हाला नक्की आहे. म्हणूनच या विसंगती आपल्यासमोर आणाव्यात एवढाच आमचा आजचा यातला भाग होता. मित्रांनो, आजचं आमचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतंय तुम्ही आम्हाला जरूर सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. GojoScope. धन्यवाद.